Audio Jungle.
यार काय नका लांब येऊ देणार लोक असे बोलून. नमस्कार, बाळासाहेब भराट. आम्ही येवले अ, मित्रपरिवार रजिस्ट्री ऑफिसमधून हे दरवर्षीप्रमाणे हे जे उपक्रम आहे चहाचा, जे भाविक अ, लांब लांबून येतात त्यांची चहाची आम्ही सुविधा केलेली आहे आणि सगळ्या भाविक भक्तांना, विठ्ठलांच्या जे भक्त आहेत त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
किती लोकांनी लाभ घेतला असं आतापर्यंत भाविकांनी?
आतापर्यंत कमीत कमी एक अ, पंचवीस तीस हजार लोकांनी लाभ घेतलेला आहे.
अं, कितवा वर्ष तुमचं हे?
आमचं जवळपास पाच सहावं वर्ष आहे.
पुढच्या वर्षी पण?
पुढच्या वर्षी नाही, दरवर्षी आम्ही अ, राबवणार आहे.
माऊलीला काही साकडं घातलं नाही पावसाचं?
नाही, माऊलीला तर आम्ही दरवर्षी साकडं घालतो, परंतु यावर्षी अशी अपेक्षा आहे की खूप असं शेतकऱ्याच्या आम्ही सांगतो की पाऊस खूप विठ्ठलाने पाडावा आणि सर्व शेतकरी सुखी व्हावा, एवढीच इच्छा आहे. जय हरी.